नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आज बलवडी या ठिकाणी मैदान होते आणि या मैदानामध्ये आज टोटल 49 गट पळणार आहेत आणि नक्कीच 49 गटामध्ये आता महाराष्ट्रातील टॉपचे एक अर्धे बैल आज आलेले आहेत, अर्धे बैल उद्या पळणार ते टॉपचे. आणि नक्कीच 49 गटामध्ये कोणता बैल कोणत्या गटात पळणार आहे ते बघूया. बकासुर आलाय का नाही नक्कीच समजेल आता मैदानामध्येच, कारण बकासूरची चिठ्ठी निघालेली नाहीये. बक्या डॉन नावाच्या बैलाची चिठ्ठी निघाली आहे. चला बघूया कोणता बैल कोणत्या गटात पळतोय. गट क्रमांक 1 मध्ये पळतोय वैष्णव या नावाचा बैल, तसेच कलेढोणकरांचा भारत केसरीचा मानकरी असलेला लक्ष्मणराव आणि सुंदर ही जोडी पळताना दिसेल गट क्रमांक 1 मध्ये. गट क्रमांक 2 मध्ये किरण अप्पा शालगाव कालगावकरांचा भारत किंवा रैना या दोघातील एक बैल दिसेल. तसेच घरणिकीकरांचा राजा सुद्धा या गटामध्ये पळताना दिसेल. मोठी लढत आहे गट क्रमांक 2 मध्ये. गट क्रमांक 3 मध्ये बक्या डॉन या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. नक्कीच कान्हरवाडीचा बक्या डॉन असेल बहुतेक, जो बकासूरचा डुप्लिकेट आहे तो बैल असेल एखाद्या वेळेस. गट क्रमांक 4 मध्ये आहे अकलूजकरांच्या नावाची चिठ्ठी, तसेच सूरज गायकवाड यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 5 मध्ये मथुर पळतोय खानापूरकरांचा, तसेच कुंडल अनिल डायव्हर यांचा बैल पळतोय, तसेच बब्या पळतोय पंढरपूरकरांचा. गट क्रमांक 6 मध्ये गानंद खरसुंडीकरांचा बब्या किंवा दुर्गा या दोघांच्या मधील एक बैल पळताना दिसेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 7 मध्ये माळशिरस या गावची चिठ्ठी निघालेली आहे, तसेच विटा या गावची चिठ्ठी निघाली आहे. बघूया कोणता बैल पळतोय. गट क्रमांक 8 मध्ये फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बब्या आज पळताना दिसेल गट क्रमांक 8 मध्ये. तसेच हरण्या आणि बैजा ही जोडी पळताना दिसेल आणि घरणिकीकरांचा राजा सुद्धा या गटामध्ये पळताना दिसेल. नावाची चिठ्ठी निघाली गट क्रमांक 8 मध्ये. गट क्रमांक 9 मध्ये कार्तिकी अजय जाधव कलेढोणकरांचा म्हणजेच तेजा किंवा दिवाण्या या दोघांच्या मधील एक बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 10 मध्ये पुन्हा एकदा घरणिकीकरांच्या राजाच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे. त्या गटामध्ये सावकार आणि सर्जा रेठरे बुद्रुककरांचा हा बैल पळताना दिसेल या गटामध्ये, तसेच बाब्या सुद्धा पळताना दिसेल. गट क्रमांक 11 मध्ये लक्षा ह्या नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 12 मध्ये लेंगरे आणि चितळी या दोन्ही गावची बैल पळताना दिसतील. गट क्रमांक 13 मध्ये कचरेवाडीकरांचा बैल पळताना दिसेल, तसेच कार्तिकी अजय जाधव कलेढोणकरांचा विठ्ठल नाना म्हणजेच अजय शेठ यांचा तेजा दिवाणे या गटामध्ये पळताना दिसेल. तसेच जपान आणि सिकंदर सुद्धा पळताना दिसेल. गट क्रमांक 14 मध्ये पुन्हा एकदा बक्या डॉन देवेखिंडी या गावचा बैल पळताना दिसेल. सर्जा वेगाचा सुद्धा दिसेल या गटामध्ये.
गट क्रमांक 15 मध्ये बलवडीकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 16 मध्ये पाचवड आणि पेडगाव या दोन्ही गावची बैल पळताना दिसतील त्या गटामध्ये. गट क्रमांक 17 मध्ये प्रणव कनसे ब्लॅक टायगर तसेच बुलेट यांची नावाची चिठ्ठी निघालेली आहे. तसेच गर्निकी या गावचा एक बैल पळणार आहे त्या गटामध्ये चिठ्ठी निघाली आहे गर्निकी गावच्या आहे. गट क्रमांक 18 मध्ये विक्रम देवकर सातारा यांच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे. तसेच विटा येरवळे यांच्या सुद्धा नावाची चिठ्ठी आहे गावची. आणि अर्जुन आणि सुंदर ही दोन बैल चरेगावकरांची पळणार आहेत त्या गटामध्ये. गट क्रमांक 19 मध्ये पिस्टन तसेच पिस्टन 5132 टेस्टर सर्जा सुंदर लेंगरे ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक 20 मध्ये पळताना दिसेल माळशिरसकरांचा जपान तसेच आदत किंग कृष्णा गर्निकीकरांचा. गट क्रमांक 21 मध्ये पुन्हा तेजा आणि दिवाण्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे, बघूया. तसेच किरण अप्पा शालगाव कालगावकरांचा रैना भारतच्या चिठ्ठी आहे, बघूया. तसेच आदित्य शिकरे रहिमतपूर, आदित्य देवकर रहिमतपूर यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 22 मध्ये विटा हॉटेल सोन्या शेठ यांचा पळणार आहे. गट क्रमांक 23 मध्ये मथुरा फार्म चिंचाळ यांचा कंदूरचा अर्जुन किंवा कंदूरचा राजा किंवा अर्जुन, जरा थोडीशी मिस्टेक झाली. गट क्रमांक 24 मध्ये नातेपुतेकरांचा बैल पळताना दिसेल, झरेकरांचा बैल पळताना दिसेल. पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा या गटामध्ये पळताना दिसेल आणि नखऱ्या हरण्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 25 मध्ये नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या पळताना दिसेल. गट क्रमांक 26 मध्ये उमाजी पाटोळे तसेच निमसोड तसेच वाघावकरांचा नखऱ्या या गटामध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 27 मध्ये म्हासुर्णेकरांची चिठ्ठी आहे. मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन किंवा आपला राजा तो पळताना दिसेल. तसेच विलास पाटील यांची सुद्धा चिठ्ठी आहे. गट क्रमांक 28 मध्ये बलवडी आणि प्रिया सावंत यांची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 29 मध्ये शंभू पळतोय वांगीकरांचा तसेच गाहनंदकरांचा बब्या किंवा दुर्गा या दोन्हीमधील एक बैल त्या गटामध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 30 मध्ये भवानी आणि नखऱ्या पळताना दिसेल. तसेच हरपळवाडी अक्षय ड्रायव्हर यांचा बैल पळताना दिसेल आणि दहादा सरकार यांचा बैल सुद्धा पळताना दिसेल. गट क्रमांक 31 मध्ये जीवन ड्रायव्हर निळाम यांचा सुंदर आणि तो सर्जा अंगापूरमध्ये एक नंबर केलेली जोडी तीच पुन्हा पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. आणि तसेच ती जोडी चिंचाळे मैदानात सुद्धा पळाली, परंतु गटाला पराभव झाला होता. नक्कीच हीच जोडी पळताना पुन्हा एकदा दिसेल. गट क्रमांक 32 मध्ये पळताना दिसेल घाडगेवाडीकरांचा बैल पळताना दिसेल. थैमान ग्रुप साखरवाडी तसेच सुंदर सोन्या फॅन्स क्लब यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 33 मध्ये मुळीकवाडी यांचा पिस्टन शेट आणि बावऱ्या पळतोय मलवडीकरांचा बावऱ्या. नक्कीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये आज नामांकित असे टॉपचे अर्धे बैल आलेले आहेत, अर्धे बैल उद्या पळताना दिसतील. बकासुरच्या येण्याबाबत प्रश्नचिन्ह आहे, कारण की बकासुरच्या नावाची चिठ्ठी जी आहे ती निघालेली नाहीये, परंतु बघूया बकासुर कोणत्या नावाने चिठ्ठी पळतोय आता बघूया. गट क्रमांक 34 मध्ये पळतोय सर्जा आणि पैलवान ही जोडी रामोशीवाडीकरांच्या नावाची चिठ्ठी आहे. राजा आणि विठ्ठल पळतोय, विठ्ठल 50 50 55 हा बैल पळतोय. गट क्रमांक 35 मध्ये स्वरा विजय मधने यांचा बैल पळताना दिसेल. टॉपचं नाव आहे या बैलगाडा क्षेत्रात त्यांचं. गट क्रमांक 36 मध्ये प्रताप शेठ निकम कलेढोणकरांच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय त्यांचा. गट क्रमांक 37 मध्ये पुन्हा एकदा वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक 38 मध्ये मथुरा फार्म यांचा जीवा, अर्जुन किंवा राजा ही तिन्ही माहिती एक बैल पळताना दिसेल. तसेच SK Patil Wanewadi तसेच दहादा सरकार यांचा सुद्धा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 39 मध्ये तेजा आणि दिवाण्याच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय. गट क्रमांक 40 मध्ये अजय सपकाळ तसेच बुलढाणा तसेच रोहन पवार यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 41 मध्ये तो येतोय घोटचा सर्जा, कमबॅक करतोय आज मैदानामध्ये, रॉकेट पळतोय. पहिला कोण आहे माहित नाही, परंतु पळणार आहे तो आज घोटचा सर्जा. गट क्रमांक 42 मध्ये दुर्गा नखऱ्या निकम अर्जुन यांचा पळणार आहे. गट क्रमांक 43 मध्ये रत्नागिरी मधून बैल येतोय पळण्यासाठी. तसेच बारेक ड्रायव्हर देवराष्ट्रे तसेच निमगाव पलूस यांचे नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 44 मध्ये पवन शेठ गायकवाड बनवडी तसेच एक्का ग्रुप पळशी तसे यांची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 45 मध्ये पुन्हा एकदा घोटचा सर्जा पळताना दिसतोय. कमाल करेल आज घोटचा सर्जा. आणि बलमा सुद्धा त्या गटामध्ये पळताना दिसतोय. बलमा हा सातारचा नाही, दुसरा आहे. गट क्रमांक 46 मध्ये सोन्या लक्षा ग्रुप येळगाव यांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 47 मध्ये सुंदर सोन्या फॅन्स गोळेवाडी तसेच भरत मंडले यांचा सोन्या सुद्धा सोन्या शेठ पळताना दिसेल. गट क्रमांक 48 मध्ये अनिकेत गायकवाड यांचा बैल पळताना दिसेल. आणि शेवट मथुरा फार्म चिंचाळे यांचा जीवा, अर्जुन किंवा कंदूरचा राजा या तिघांच्या मधील एक बैल पळताना दिसेल. नक्कीच या मैदानामध्ये आज 49 गट पळणार आहेत आणि नक्कीच पहिले जे गट आहेत ते 5-5 ने गट पळणार आहेत. नक्की बाकीचे गट आहेत ते 4-4 ने पळणार आहेत. बघूया आज मैदानात चांगली रंगत होईल. चांगले टॉपचे बैल जरी आलेले आहेत बरं का. नक्कीच बघूया कोण करेल आज एक नंबर. आज बकासुर येतोय का नाही हे मैदानामध्ये समजेल, कारण की बकासूरच्या नावाची चिठ्ठी नाहीये, परंतु काही सांगू शकत नाही. बकासूर कोणाच्या सुद्धा नावाने पळू शकतो. बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानात ज्या सगळ्या बैलांना. धन्यवाद.